नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजणी? नक्कीच खूप छान असाल. आणि आज आपण बोलणार आहोत ते क्रॉप टॉपबद्दल, म्हणजे क्रॉप टॉपचं साडीबरोबर कसं स्टायलिंग करता येईल. क्रॉप टॉप आणि जीन्स हे सर्वांना आवडणारं आउटफिट आहे. इंडियन, बॉलिवूड आणि फॅशनचा टच असं या आउटफिटला म्हणता येईल. या क्रॉप टॉप आणि साडीचं कॉम्बिनेशनचा लुक खूप सुंदर तयार होतो. त्याचबरोबर क्रॉप टॉप आपण स्कर्टबरोबरही कॉम्बिनेशन करून एक सुंदर असा लुक तयार करू शकतो. तेच आपण आज बघणार आहोत. जेव्हा आपण क्रॉप टॉप साडीवरती निवडतो तेव्हा आपला कम्फर्ट बघून क्रॉप टॉप निवडावा. क्रॉप टॉपमध्ये खूप छान छान ऑप्शन्स अवेलेबल आहेत. यामध्ये आपण फॅन्सीपासून ते सोबर लुकपर्यंत सर्व लुक क्रिएट करू शकतो. क्रॉप टॉपमध्ये U neck, V neck, boat neck, wrap top असे अनेक ऑप्शन्स अवेलेबल आहेत. या क्रॉप टॉपचा उपयोग करून आपण फेअरवेल पार्टीसाठी किंवा पार्टी वेअर लुक किंवा बर्थडे पार्टीसाठी असे अनेक लुक तयार करू शकतो. क्रॉप टॉप जेव्हा आपण साडीवरती निवडतो तेव्हा तो फ्लेक्झिबल असल्यामुळे त्याच्या साईजचा प्रॉब्लेम येत नाही आणि विशेषतः एक टॉप एक किंवा एकपेक्षा जास्त साडीवरती आपण मॅच करू शकतो. ज्या मैत्रिणींची तब्येत आहे किंवा त्या हेल्दी आहेत त्यांनी योग्य तो क्रॉप टॉप निवडला, म्हणजेच फ्रिल किंवा लूज crop top निवडला तर उत्तम स्टायलिंग त्या करू शकतात. क्रॉप टॉपबरोबर लिनन साडी, ऑक्सिडाइज ज्वेलरी अगदी छान लुक क्रिएट करते. क्रॉप टॉपबरोबर जर तुम्ही यू नेक, व्ही नेक निवडत असाल तर white, black, yellow and red colour या कलरबरोबर एकापेक्षा जास्त साड्यांबरोबर तुम्ही मॅचिंग करू शकता. आणि अशीच सुंदर माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.